सरन्यायाधीशांनीच घोटाळेबाजांचा कोथळा काढला. ठाकरे सरकार घालवल्यानंतर ज्या अफवा उठविल्या गेल्या त्यांना सरन्यायाधीश यांनीच कात्री लावली. नागपुरात विद्यमान मुख्यमंत्र्यांच्या समोर एका कार्यक्रमात ठाकरे सरकारचे कोरोना काळातील काम कसे झाले याचा ऊहापोह सरन्यायाधीशांनी केला. तसेच भाजपवाल्यांना व्यासपीठावर काँग्रेस वगैरे मंडळींचे गुणगान ऐकण्याची सवय नाही. त्यामुळे ठाकरेंचे नाव दोनदा तीनदा ऐकताना मनावर दगड ठेवला असावा. हा नियतीने ओढलेला आसूड होय. ठाकरेंच्या कार्याची जगाने, सुप्रीम कोर्टाने तसेच पंतप्रधानांनी सुद्धा पावती दिली होती. पण पंतप्रधानांना आपले सरकार आणण्याची घाई झाली होती. त्यासाठी काय काय पाताळयंत्री डाव टाकले त्याचे पोस्टमार्टम सुप्रीम कोर्टात चालू आहे. ठाकरेंबाबत नशेबाज मंडळी जी बोलत होती त्यांचा कोथळा सरन्यायाधीशांनीच काढला, ते एका अर्थाने बरे झाले. आता तोंड दाबून बुक्क्यांचा मार खातानाच पुढचा निकालही समोर येईल आणि तो स्वीकारावा लागेल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.